कामावर जाणाऱ्या एका महिलेला लक्ष्य करून तिची सोन्याची साखळी आणि मंगळसूत्र हिसकावून घेणाऱ्या एका कुख्यात गुन्हेगाराला मुंब्रा पोलिसांनी अटक केली आहे. इम्रान अलीम खान उर्फ तोडा असे आरोपीचे नाव आहे. तो रायगड जिल्ह्यातील नेरळ येथील ममदापूर गावचा रहिवासी आहे. 18 सप्टेंबर रोजी सकाळी 6:40 शिक्षिका वैशाली राजेश भोईर या मुंब्रा स्टेशनमधील ज्ञानदीप विद्या मंदिर या तिच्या शाळेत जात असताना एका अज्ञात चोरट्याने तिला धक्का दिला आणि जबरदस्तीने तिच्या गळ्यातील 35 ग्रॅमची सोन्याची साखळी आणि मंगळसूत्र हिसकावून घेतले. या गुन्ह्याचा तपास पोलिसांनी गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विनायक माने यांच्याकडे सोपवला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने घटनास्थळी आणि मुंब्रा रेल्वे स्थानकाभोवती सुमारे 25 सीसीटीव्ही कॅमेरे स्कॅन केले. तपासात असे दिसून आले की आरोपी महिलेचा पाठलाग करत होता. तांत्रिक तपास आणि माहितीच्या आधारे पोलिसांनी 19 सप्टेंबर रोजी नेरळ येथे छापा टाकला आणि आरोपीला अटक केली. चौकशीदरम्यान आरोपीने आपल्या गुन्ह्यांची कबुली दिली आणि एकूण 55 ग्राम सोन्याचे दागिने, ज्यांची किंमत 5.5 लाख आहे. मुंब्रा पोलीस ठाण्यात आरोपीविरुद्ध दोन वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त आशुतोष डुबरे, सहपोलीस आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण, अतिरिक्त आयुक्त विनायक देशमुख, डीसीपी सुभाष बुरसे आणि एसीपी प्रिया डमाळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.
ज्ञानदीप विद्या मंदिर जे आहे आपल्या मुंब्रामध्ये, तेथे शिक्षक आहेत, त्या कल्याणवरून अपडाऊन करतात लोकलने. तर त्या 18/9/2025 रोजी सकाळी 6:45 वाजेच्या दरम्यान आपलं ही जे आहे संगीता अपार्टमेंट रेल्वे स्टेशनच्या बाजूच्या गल्लीमधलं, तर तिथून त्यामधनं येत होत्या. तर त्यांच्या मागं एक युवक आला पिछा करत आणि त्यांचे गळ्यातली 3.5 तोळ्याचं सोन्याची चेन आणि मंगळसूत्र त्यांना धक्का देऊन तोडून घेतला आणि पळून गेला होता. तर आमची जी टीम आहे डीबीची, सहाय्यक पोलीस निरीक्षक विनायक माने आणि त्यांची टीम यांनी अथक परिश्रम घेतले. त्यांच्यासोबत तेजस सावंत वगैरे जे आहेत त्यांच्या पण टीमने प्रयत्न घेतले. परंतु त्याच्यामध्ये रेल्वे स्टेशन पासून तर घटनास्थळापर्यंतचे आणि तिथून जो ज्या दिशेने पळाला त्या दिशेचे दिवसभर आमच्या लोकांनी CCTV footages check केले. त्याच्यामध्ये एक युवक त्यांना ट्रेस झाला. त्याचा फोटो काढल्यानंतर तो रेकॉर्डवरचा गुन्हेगार असल्याची माहिती मिळाली. मग सध्या तो कुठे राहतोय तर समजलं तो नेरळला राहतो आहे. आमचे लोक म्हणजे रात्रभर जागरण करून परत तिकडे गेले. त्या नेरळला गेल्यानंतर त्याचा काही पत्ता मिळत नव्हता व्यवस्थित. परंतु एक समजलं होतं त्याने गॅस सिलेंडर विकत घेतलेलं होतं. तर त्या गॅस एजन्सीचा तिथला जो डिलिव्हरी बॉय जो घरी सिलेंडर पोहोचवतो त्याला शोधून त्याचं घर शोधलं. तर त्याचं आईचं घर, आई वडिलांचं घर वेगळं आणि त्याचं वेगळं होतं घर. तर त्या दोन्ही ठिकाणी आमच्या लोकांनी ट्रॅप लावला. तो त्याच्या मित्रासोबत मोटरसायकलवर मुंबईला ते सोनं विकून येत होता. तर त्याला जेव्हा जसे पोलीस दिसले तर त्याने मोटरसायकलवर मित्राला सांगितलं थांबू नको, पळून जाण्याचा हे घेतला, प्रयत्न केला. आमच्या लोकांनी ट्रॅप लावल्यामुळे समोरच्या लोकांना अलर्ट केला आणि यांनी पण पळत जाऊन पिछा करून त्याला ताब्यात घेतलेला आहे.